संत निरंकारी मंडळातर्फे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी सायंकाळी पाच ते आठ या वेळेस साक्री रोडवरील विद्यार्धिनी महाविद्यालयाच्या प्रांगणात सत्संगाचे आयोजन करण्यात आलं आहे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमेशजी यांच्या पावन सानिध्यात होणारे या आध्यात्मिक सत्संग प्रवचनाच्या कार्यक्रमात उत्तर महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्तांची उपस्थिती राहणार आहे या आध्यात्मिक कार्यक्रमासाठी विविध व्यवस्थांची जय्यत तयारी सुरू आहे कार्यक्रमासाठी भव्य ते सभामंडप आकर्षक मुख्य प्रवेशद्वार उभारण्यात येत असून या प्रवेशद्वाराजवळ स्वागत कक्ष सेवादल कक्ष ब्रह्मज्ञान प्रदान कक्ष वैद्यकीय सहायता कक्ष प्रकाशन स्टॉल कॅन्टीन पोलीस मदत कक्ष आदी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे या सर्व सेवांची जबाबदारी संत निरंकारी सेवादलचे जळगाव क्षेत्राचे बंधू भगिनी मोठ्या उत्साहात पार पाडताना दिसत आहे तर वाहनांच्या पार्किंग साठी देखील मैदानात मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आली आहे संपूर्ण विश्वात आध्यात्मिक जागृती सोबतच विश्वबंधुत्व एकात्मतेचा संदेश देणारे निरंकारी मिशनद्वारा घेण्यात येणारे सत्संग सुदीक्षाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज हे यावेळी आध्यात्मिक जागृतीद्वारे मानविकतेचा संदेश देणार आहे जुळे ते दहा वर्षानंतर सद्गुरूंचे आगमन होत आहे त्यामुळे सर्वांनाच या कार्यक्रमाविषयी आतुरता निर्माण झाली आहे या निरंकारी संत समागमात सर्व जिन्यासू प्रभूप्रेमी भक्त माता भगिनी व संत मंडळींनी उपस्थित राहून सद्गुरूंच्या पावन दर्शनाचा व सत्संग प्रवचनाचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील धुळे झोनचे झोनर इन्चार्ज हिरलाल पाटील जळगाव सेवादारचे क्षेत्रीय संचालक सुशील कुमार दारा यांनी केली आहे नमस्कार आपल्याला सगळ्यांना सूचित करताना अत्यानंद होते की या ठिकाणी धुळे या ठिकाणी विद्यावर्धन ग्राउंडच्या प्रांगणात सद्गुरू माता दीक्षाजी महाराज जे निरंकारी मिशनचे प्रमुख आहेत त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते आठ वाजेच्या दरम्यान या ठिकाणी भव्य सत्संगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तर आपण सगळे जाणता की संत निरंकारी मंडळामार्फत स्वच्छता अभियान असेल रक्तदान शिबिर असेल या सगळ्या गोष्टी राबवल्या जातात म्हणजे सामाजिक कार्याच्यासोबत आध्यात्मिक कार्य या ठिकाणी केलं जातं आणि एक मा म्हटलं आहे की मानव को मानव हो प्यारा एक का बने सहारा एक मानवतेचे कार्य या ठिकाणी केलं जातं आध्यात्मिकतेचा संदेश या ठिकाणी दिला जाणार आहे या ठिकाणी एकमेकांच्या प्रति मानवाच्या प्रति मानवाचे जे कर्तव्य आहे ते जे म्हणून या जाणीव मानवतेची या ठिकाणी सगळ्यांना करून दिली जाणार आहे तर तमाम नागरिकांना एक आवाहन करतो की त्यांनी या या आध्यात्मिक कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे या ठिकाणी जवळपास आठ ते दहा हजार भाविकांची उपस्थिती असणार आहे त्यात धुळे जळगाव नंदुरबार तसेच त्या पिंपळनेर या परिसरातील भाविक या ठिकाणी येतील त्यासोबत या ठिकाणी या प्रांगणात कॅन्टीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याच्यानंतर प्रकाशनही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे प्रकाशन ज्याला पब्लिक आहे या ठिकाणी धार्मिक पुस्तकांची विक्री या ठिकाणी होईल त्याचप्रकारे या ठिकाणी बाहेरचे जे भाविक आहेत त्यांच्या सेवेसाठी एक सेवादलचं युनिट आहे ते सेवादलचं युनिटही तत्पर असणार आहे तरी सगळ्यांना विनंती या माध्यमातून की या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज जुळे